सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सासवड शहराचे अध्यक्ष हे गेले 15 वर्ष झालं सतत काम करत आहे. त्यांना मागं 8-10 वर्षापूर्वी एवढा अन्याय झाला होता. त्यांना आम्ही चांगल्या मार्गावर आणि चांगल्या योग्य ठिकाणी त्या पदावर बसल्यामुळं त्यांचं जे सोनं होतं त्यावेळेला सोन्याचा भाव लोकांना कळत नव्हता. हे 24 कॅरेट सोने का 21 कॅरेट आहे. पण आमच्याकडं आल्यापासून 21 कॅरेटचं आम्ही 24 कॅरेट सोनं हे केलं. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. आणि वाढदिवसाच्या दगडूला 100 वर्ष जगावं आणि लोकांचं, दिव्यांगांचं असंच कार्य त्याच्या हाताने घडव आणि माझं राहिलेलं बी आयुष्य त्याला मिळव, हीच परमेश्वरा प्रार्थना करतो.
प्रहार संघटनेचे सासवड शहराचे अध्यक्ष तसेच गोरगरिबांना कायमस्वरूपी मदत करणारे, विशेष करून अपंग बांधवांसाठी सासवड नगरपालिकेमध्ये सगळेच हे अण्णा असतील, नेटके अण्णा असतील, हे असतील, आमचे काशीनाथ अण्णा असतील, हे अहोरात्र कष्ट करून सर्वसामान्य लोकांना आणि अपंगांना 5% निधी असून द्या, त्यासाठी आमच्या सीओ साहेबांसंग भांडणारे आणि त्यांच्या हक्काचं जे पैसे त्यांना मिळवून देणार आहे. आणि त्याचबरोबर सासवड शहराचे अध्यक्ष दत्तोबा यांना मी अमोल जगताप मित्र परिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
मी हनुमंत तात्या निपटे. आमच्या सासवड शहराध्यक्ष दत्ता दगडे यांच्या वाढदिवसानिमित्त आपण सगळेजण जमलेलो आहोत. दत्ता दगडेंचं काम एवढं चांगलं आहे, पण समोरच्या लोकांना ते कामच कळलं नाही कधी, की दत्ता दगडे हा माणूस कसा आहे आणि काम काय करतो, चांगलं करतो, वाईट करतो, हे कधीच कळलं नाही. दत्ता दगडेंच्यावर अन्याय होत गेला. दत्ता दगडेंनी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी प्रहार संघटनेचे अण्णा असतील, आम्ही असेल, आमच्या सर्वांची भेट घेऊन सांगितलं, बाबा हा इथून पुढे अन्याय आम्ही सहन करणार नाही. आणि ज्या लोकांनी माझ्यावर अन्याय केला, लोकांच्या दारोदारी फिरायला लावलं मला, त्या लोकांना त्याची किंमत नाही कळली. त्यामुळं दत्ता दगडे यांनी वेगळी वाट धरली आणि वेगळे पाऊल वाट धरल्यामुळं चांगले लोकांच्यात आला दत्ता दगडे. आणि दत्ता दगडेंना एवढं बोलून दत्ता दगडेंना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. दीर्घ आयुष्य दत्ता भाऊ.